मैत्रिणी चला मी दुकानात चालले, दूध पिशवी नाही आहे, दीपकची पण तब्येत बरी नाही, वैशूची पण नाही, दोघांची पण. आता दोघं झोपलेले, मी चालले दूध पिशवी आणायला. आणि आपल्याला डोसे बनवायचे आहे ना, तर थोडीशी दुकानात येता येता हरभऱ्याची डाळ आणणार आहे. काल ना हे आणलेले तांदूळ आणि उडदाची डाळ आणलेली आहे, तर हरभऱ्याची डाळ पण आणणार आहे आता. तर चला ठीक आहे, दुकानाकडे जाऊ. द्या दोन दोन टाकून.
दोन दोन नाही, एक एकच टाका.
हा.
दोन दोन टाका.
दहा दहा
काजू बदाम किती महाग झाले तुम्हाला माहित नाही?
मग महाग झाले मग काय तुम्ही काय एवढे देणार कसं आहे आम्हाला?
तुम्ही किती महाग झाले तुम्हाला माहित नाही काय?
महाग झाले म्हणजे अहो शेंगदाणे एक प्रकारची ती.
मग शेंगदाणे, शेंगदाण्याचा आणि काजू बदामचा भाव.
आणि मग का मला काय काही असे काही काटे एवढे झाले बस बस या बस बोल काढून.
शेंगदाणे आपल्या देशात उत्पन्न होते का बदाम तिकडे भारतात. हा,
अहो, सगळं सगळं डुप्लिकेट येऊ राहिलं ना आता, काय ते उत्पन्न बित्पन्न आलं मागायचं
त्या देशात सारे त्या त्या देशात
आपल्या देशाच्या बाहेर येते तो.
सगळं जातं झालं देशन देश गेलं सगळं आपलं.
मला हे द्या जराशी हरभरे डाळ द्या, डोसा बनवायचे त्याच्यात टाकायची.
पण
ते ढोसा बनायचं पण
हा ना, तांदूळ काल एवढे एवढेच दिले.
अहो आज रविवारी डोसा बनवायचा काय यार,
अजून जर आज नाही बनवायचा, उद्या बनवायचा.
काय करायचं यायला आम्हाला असे रविवार बिर म्हटलं, रविवार शुक्रवार म्हटलं आम्हाला असे डोसे बिसे आवडणार सुद्धा नाही.
तुमचं खाणंच ते आहे, आमचं थोडी खाणं ते आहे.
तुमचं खाणं काय, तुमचं खाणं आहे भुसकट.
आमचं भुसकट खाणं आहे,
हम्म. आता
तुमचं खाणं तेच, आमचं
आता बाजार आता जा बाजारामध्ये मोठी पिशी घेऊन.
आमचं इडली डोसा ते खाणं आहे.
ए, आम्हाला जेवण नाही जायचं.
गावात नाव तुमचं आता. हा.
माझा व्हिडिओ पण काही टाकू नका, काही नाही याल मा इलेक्शन चालू आहे, याल माझं काही घेऊन.
लॉलीपॉपच्या पाच.
हरभऱ्याची डाळ दे जराशी. घरच्या आपल्याला कोणी द्यायचं करून तर आपल्यालाच करून द्यावं लागेल हे सगळे. हेच आधी आता म्हातारी झाले ना, मी म्हातारी झाले पण मग आता आधी हेच म्हातारी झाले. तिकडे थोडी मॅगी टाकली, वैशूला भूक लागली. आणि आता दोघापुरतं आपल्याला काय करायचे, स्वयंपाक करायचा, करायची मसूर डाळ करायची आहे. मसूर डाळीला तर कांदा कापून घेतला. तर चला बघू आपण आता मसूर डाळ कशी करायची. कांदा भाजूस तर सगळे थोडे थोडे मसाले घ्यायचे. मिरची पावडर घेतली, हळद पावडर घेतली, तर थोडासा आंबाऱ्याचा चटपट मसाला एव्हरेस्टचा घ्यायचा, काळा मसाला घेणार आणि अजून थोडीशी लाल पावडर, मिरची पावडर घेणार, थोडंसं धन्या पावडर घेणार. कांदा भाजून झाला. आता आपण याच्यात मसाले टाकून घेतले, हलवून घ्यायचे आणि डाळ टाकायची त्याच्यात. कोथिंबीर टाकू वरून थोडीशी आणि टमाटर टाकून घेऊ.
भाजी टाकूस तर इकडे मॅगी पण तयार झाली.
तुला लागत आहे?
नाही, आम्हाला नाही लागत तिकड, तुला सव लागली आता ते फिकं खायची. हा मैत्रिणीनं दीपकला म्हणलं खाऊन जाय, तर नाही खाऊन गेला, आता गेला दुकानाकडे तसंच. तुम्हाला मी दाखवते ते खाणं झालं का दही, असं भारी दही झालं आहे, कसे खवलेचे खवले. तुम्हाला मी दही पण दाखवते आणि आम्ही त्याची लस्सी करून पिऊ. हिची तब्येत बरी नाही, त्याची बरी नाही, आता तो गोळ्या आणायला गेला आहे त्याच्यासाठी मेडिकलमध्ये. या बघा असं दही बघा तुम्ही, तुम्हाला मी दाखवते. चला पटकन, तुमचा ना वेळ घेता. आणि फ्रीजला काय करते तुमच्या, एकदम पौष्टिक आयुर्वेदिक निरोगी. तर बघा कसं खवल्याचं दही झालं. चमचा आण गं वैशू, बघा बघा बघा. मला ना असं दही, अशा दही किती दिवसापासून मी ना शोध लावायचे अशा दह्याचा, पण लागतच नव्हता, आता लागला. तर तुम्हाला आता काय सांगू मी, असं चवदार लागायले बघा हे दही. आणि खायला पण खमंग मस्त वास यायला घमाघमा. आता वैशूला पण देते, तिला आवडते हे. घेतलं काढून दोन वाट्यात मस्त ना. आता परत दुसरं टाकून देऊ आज जायला. तर चला ठीक आहे, तयारी करायची आहे अजून, चपात्या भाकरी करायची आहे, लग्नाला जायचं आहे. म्हटलं होतं या साडीवर परकल आणीन, पण मग परकल आणायला काही वेळच नाही भेटला. ही साडी नेसायची होती, ब्लाऊज पण शिवायला लावलं होतं मी ब्लाऊजवाल्यांना, जिथं शिवाय टाकते जाऊ दे. आता ही घालून घेते. तर बघा बघा आता ही नेसते साडी मस्त. आधी चपात्या करून घेते, नंतर तयार होते. हा छान भाजी झाली बघा तयार मस्त. अशी मसुराची डाळ कधी अधूनमधून करायची, खूप घमाघमा वास यायला लागला आहे. तुला दही ठेवला ते घे ना पिऊन, खूप भारी लागायले. हे बघा मस्त झाले. चला आता चपात्या करून घेते. चपात्या म्हणजे पोळ्या, पोळ्या म्हणजे चपात्या. चांगलं मुरलं आहे, आता पोळ्या करते पटापटा.
बस का?
झालं सगळं आवरलं चालू. मी तयार पण झाले. मी तयार कशी झाले मला नक्की सांगा. दुसरी साडी नेसायची होती पण त्याच्या पर्कल नाही आणलं नाही बघा मी. लग्नाला द्यायसाठी काय आणलं गिफ्ट, तर काचेचे वाटे आणलेले आहे. तर आता आपण निघू.
कोण आले बघू आपण.
एअरटेल वाले, एअरटेल.
हा, या बघा आमचे वायफाय आमचं ना खराब झालेलं आहे. ते वायफाय वायफाय रिपेअर करा आले हे दोघ जण.
एवढं रिपेअर करून देतो कुठे? बर.
चार आठ दिवसापासून आमचं वायफाय खराब झालेलं आहे. तुम्हाला आठ दिवसाचे पैसे मी देणार नाही पुढच्या ह्याच्यात, मी आता सांगते.
बर बर, चालेल.
हा, आठ मी मला मोबाईल व्हिडिओ करावं लागतात, हे करावं लागतं, व्हिडिओ टाकावं लागता. कशाने टाकायचे मी?
राऊटर कुठे?
काय राऊटर?
तुमचं.
तूच आहे राऊटर. दीपक पॅक करते दुकाना आलो घरी, चिकट टेप नव्हता, मग आता इथं पूर्ण पॅक करून घेतलं. चला आता निघू.
मला अजून ओझरला जायचंय. का?
दीपकची तब्येत बरी नव्हती ना, मग आता हा आपल्या सम्राट मधलाच आहे, त्याला घेतलेलं मी किती वेळेस ब्लॉक मध्ये. त्याला म्हटलं मला नेऊन सोड, मग तो आलाय मला घेऊन स्वयंवरला लॉन्चला. हा बघा, तर तुझे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नगरसेवक सुभाषभाऊ नाणेकर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले सुभाषभाऊ शिंदे साहेब यांचे जनक माननीय तुषार भाऊ काळे, आपणास विनंती करतो, आपण पुढे यायचं.
चला आता दुकानाकडे जायचं. जरा पसारा पडलेल्या घरामध्ये, आणि आता वैशूला पण दवाखान्यात घेऊन जायचंय. तिला अजून बरंच नाही वाटत, म्हटलं मग आता दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जाऊ.